नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या राजापूर विधानसभा मतदारसंघात रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा आणि संगमेश्वर तालुक्यातील कोंडगाव या महसूल मंड या एका महसूल मंडळाबरोबरच लांजा तालुक्याचा या राजापूर विधानसभा मतदारसंघाअंतर्गत समावेश होतो. दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या राजापूर विधानसभा मतदारसंघास दोनशे सदुसष्ट क्रमांक दिलेला आहे आणि हा राजापूर विधानसभा मतदारसंघ रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतो. आपण इथं या सिंधु रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात ॲरोच्या माध्यमातून हा राजापूर विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून शिवसेनेचे राजन साळवी हे विजयी झाले होते. त्यांना पासष्ट हजार चारशे तेहतीस मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे काँग्रेसचे अविनाश लाड यांना त्रेपन्न हजार पाचशे सत्तावन्न मते मिळाली होती. अशा प्रकारे अकरा हजार आठशे शहात्तर मताच्या मताधिक्याने राजन साळवी हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून शिवसेनेचे राजन साळवी हेच विजयी झाले होते. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत देखील राजन साळवीच विजयी झाले होते आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत देखील राजन साळवीच हे या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत आहेत. आता दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार चौदाची विधानसभा निवडणूक महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढले होते आणि मोठ्या प्रमाणात मतविभाजन होऊन देखील राजन साळवी यांचाच विजय या मतदारसंघातून झाला होता. त्यांनी काँग्रेसचे राजेंद्र देसाई यांचा पराभव केला होता. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार तिसऱ्या क्रमांकावर होते, भाजपचे उमेदवार चौथ्या क्रमांकावर आणि बहुजन समाज पक्षाच्या उमेदवाराला पाचव्या क्रमांकाची मतं या दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत मिळाली होती.
दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत युती आणि आघाडी होती. शिवसेना आणि भाजप यांची युती, तर काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी होती. युतीकडून ही जागा शिवसेनेला तर आघाडीकडून काँग्रेसला सोडण्यात आली होती आणि या निवडणुकीत पुन्हा शिवसेनेचे राजन साळवी हे विजयी झाले. त्यांनी काँग्रेसचे अविनाश लाड यांचा पराभव केला. तिसऱ्या क्रमांकाची मतं ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या उमेदवाराला, तर चौथ्या क्रमांकावर नोटा. आणि आता येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये या मतदारसंघातून पुन्हा राजन साळवी यांना महाविकास आघाडीकडून संधी मिळण्याची शक्यता आहे. कारण राजन साळवी हे शिवसेना विभागली गेली तरी ते पक्षाशी एकनिष्ठ राहून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षात असल्या कारणाने त्यांना महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. तर महायुतीकडून किती प्रभावी उमेदवार दिला जातो यावरती या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.